आरोग्याची खरी संपत्ती मुलांसाठी महत्वाचा संदेश. मित्रांनो, Sunrise School शेळगावमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं शरीर ही देवाची अमूल्य भेट आहे. पण आपण जे खातो, पितो, वापरतो त्याचा आपल्या शरीरावर थेट परिणाम होतो. बाहेरून चमकदार दिसणारे पदार्थ, थंडगार पेय, गोड मिठाई हे आपल्याला आकर्षित करतात. पण आतून शरीराला काय करतात? चला आज आपण पाहूया. हा आहे कोकाकोला. हातात थंडगार कोकाकोला, पण पोटात गेल्यावर तो गॅससारखा फुगतो. हाडं कमजोर होतात, पचन बिघडतं आणि शरीर आजारी पडतं. हे तुमचं आवडत लॉलीपॉप. गोडसर लॉलीपॉप तोंडाला छान वाटतो, पण आतड्यांना त्रास होतो. दात सडतात, पोट दुखतं आणि ऊर्जा कमी होते. मोबाईल. मोबाईलचा प्रकाश डोळ्यातून थेट मेंदूत जातो. डोळे कमकुवत होतात, डोके दुखते आणि अभ्यासात लक्ष लागत नाही. मोबाईलचा वापर कमी करायला हवा. हा पहा पिझ्झा. जाड चीज, तेलकट बेस. पिझ्झा खायला मस्त वाटतो, पण शरीरात चरबी वाढवतो, पोट जड करतो आणि खेळण्याची ताकद कमी करतो. बुड्डी के बाल. हातात गुलाबी ढगासारखी वाटणारी बुड्डीची बाल म्हणजे फक्त साखर. दात सडतात, पोट बिघडतं आणि शरीर कमकुवत होतं. Junk food. French fries, burger, पॅकेटमधलं तेलकट अन्न यात फक्त तेल आणि मसाला असतो, पण पोषण शून्य. यामुळे लठ्ठपणा, आळस आणि आजार वाढतात. बाहेरील खाद्यपदार्थ. हॉटेलमधलं तेलकट, तिखट, धूळ भरलेलं अन्न ते खायला चविष्ट, पण पोट आणि आतड्यांना हानिकारक. कधी कधी फूड पॉइझनिंगही होतं. फ्रुटी. फ्रुटी दिसते आंब्याचा रस, पण खरं तर ती फक्त साखर आणि केमिकल. पोषण शून्य, नुकसान मात्र भरपूर. ही आहे आईस्क्रीम जी तुम्ही आवडीने खाता. थंडगार आईस्क्रीम, पण त्यात साखर व कृत्रिम रंग असतात. दात सडतात, सर्दी खोकला होतो आणि शरीर थकलेलं वाटतं. आवडती कॅडबरी. चॉकलेट, कॅडबरी गोड गोड लागतात, पण त्याने दात खराब होतात, व्यसन लागते आणि शरीरात चरबी साठते. हे सगळे पदार्थ बाहेरून आकर्षक दिसतात, पण आतून शरीर हळूहळू खराब करतात. याउलट ताजं सफरचंद, पिकलेली केळी, स्ट्रॉबेरी, डाळिंब, चिक्कू, अननस, फणस, संत्री, मोसंबी, रसाळ आंबा, गरम दूध, हिरव्या भाज्या हे शरीराला खरं पोषण देतात, रक्त वाढवतात, ऊर्जा वाढवतात, मेंदू तेज करतात आणि शरीर तंदुरुस्त ठेवतात.
पाहिलंत मित्रांनो, आज आपण ठरवूयात Coca Cola, lollipop, pizza, junk food, Frooti, ice cream, Cadbury, chocolate यांना नाही म्हणायचं आणि ताजी फळं, भाज्या, दूध, घरचं अन्न यांना हो म्हणायचं. लक्षात ठेवा, आपलं खरं सोनं म्हणजे आरोग्य. ते टिकवायचं असेल तर आरोग्यदायी अन्नाची निवड करायला हवी आणि पालकांनी देखील आपल्या पाल्याची योग्य ती काळजी घ्यायला हवी. राहुल शिंदे, सहशिक्षक, Sunrise School, Shelgaon.